नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विखे पाटलांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात, परिस्थिती गंभीर, जाणून घेत सविस्तर वृत्त. राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताफ्यातील पोलीस वाहनाचा शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अपघात झाला आहे. अहमदनगरच्या लोणी येथून संगमनेरकडे ताफा जात असताना कोलार घोटी राज्यमार्गावर समनापूर येथे पोलीस वाहनाने इतर वाहनांना धडक दिली. या अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोळ आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय आगोलावे हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर संगमनेरच्या खासगी रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात झालेला आहे. यात दोन पोलीस कर्मी जखमी झाले असून त्यांच्या जिल्हा प्रशासन रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.